तर सो मित्रांनो, कशा तुम्ही मजेत? मी तुमचा लाडका महेश, मी ॲग्री यूट्यूब चॅनल तुमचा आज होतं कारण आपल्याला आता जायचं आहे गाणगापूरची व्हिडिओ शूट करायला. तर तुम्ही तिथे कंटिन्यू राहा, चला मजा घ्या, आनंद घ्या. आता तिकडचं देवस्थान आपण करणार आहे. तर सगळे देवस्थान झालेले आहेत आपले, तर पुढचे देवस्थान आपल्याला राहिलेले आहेत लास्टचे, ते गाणगापूरचं. तर चला कंटिन्यू व्हिडिओमध्ये राहा. तर मित्रांनो बघू शकता आता आपण चाललो आहे गाणगापूरला आता अक्कलकोटवरनं. तर आपल्याला तिकडचे ब्लॉग काढायचे आहेत. तर मित्रांनो कंटिन्यू राहा तुम्ही. तर चला आम्ही सगळेच निघालो आहे, मिसेस पण आहे. तर आपण निघूया आता, जाऊया आपण, चला.
मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी.
मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी.
ओ गुरु दत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरु दत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरु भक्तीच्या पूजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी.
मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी.
मित्रांनो बघू शकता आपण आलोय भीमा अमरजा या नदीचं नाव आहे, काय संगम आहे. तर आपण तिकडे चाललो आहे, त्या तिकडे तुम्हाला दाखवणार आहे आपण, चला. मित्रांनो बघू शकता इथे बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावलेला आहे इथे. मित्रांनो बघा इथे हॉटेल आहे आणि आता आम्ही जाणार आहेत. तर बघा तर इथे आपण चाललो आहे आता आपण. ते बघा तिकडे नदी आहे, आता जाऊया तिकडे त्या नदीच्या इकडे. आणि आपण त्यासाठी जात होतो, पण इथे स्टॉल लावलेले आहेत हॉटेल. तर बघूया काय आहे. मित्रांनो आता आपण बघणार आहे संगम, नदीचा संगम बघणार आहे. तर बघूया आपण. आणि त्याला काय करायचं आहे, हे आहे काय काय सोडायचं आहे ते. मित्रांनो हे बघा, हे काय असतं त्याच्यामध्ये. मित्रांनो बघू शकता हे वात ते संगम नदीमध्ये सोडायचे असते.
वात कसली आहे? मेन लावले का ह्याला?
हे चल इकडे, चल घेऊ चल. तर मित्रांनो बघू शकता इथे इथे संगम आहे आणि बघू शकता या नदीचं वैशिष्ट्य आहे. हे बघा, या भावाकडनं घेतलं आणि त्यांच्याकडनं घेतलं आहे, त्यांच्याकडनं घेतलं आहे. तर मित्रांनो बघू शकता आपण काय आहे ते.
दोन आणि दोन माझ्या
तर मित्रांनो तिथं कोणाला तरी विचारूया आणि संगम का आहे हे आपण जाणून घ्या माध्यमातून. तर चला मित्रांनो, सनसेट बघा एवढा भारी आहे आणि एवढा मस्त वाटतं व्ह्यू. आणि इथे तुम्ही आहे ना, तर आपण बघूया इथे ही नदी आहे. बोला काय माहिती.
हा, सरळ सरळ जी येते ती भीमा आहे आणि ही हा आणि ही येते ना ह्या राईट साईडने ह्या हा ती अमरी आहे.
ही इथून सरळ जी येते ती भीमा आणि इथून हां हां इकडून ती अमर आहे.
हा, या दोन नद्या संगम आहे इकडं, म्हणून याला संगम बोलतात.
आता या दोन नद्याचा संगम आपण ऐकलेला आहे या काकांकडनं, तर जाणून घ्या. चला तर काका धन्यवाद. मित्रांनो बघू शकता खाली वाळूच आहे आणि आपण या नदीच्या इथं किनारी आलेलो आहे. आता या पाण्यात आपण हे सोडणार आहे आपण दिवे पेटून. तर बघूया या नदीत आणि पाणी भरपूर येतं वाटतं भरतीला. तर आपण बघूया एवढं, कारण आता जरा पाणी कमी आहे, तिकडे पण सुकलेलं पाणी. तर मित्रांनो हे बघा, ही एक तिकडे नदी आलेली आहे आणि या नदीचा आणि त्या नदीचा संगम भेटलेला आहे. तर आता पण काय तू काय आहे तिचे कसं कापूर पण त्याला राहत नाही. मित्रांनो हे ना हे या वातीत जळते ती. आणि ॲक्च्युली हा जो आहे ना या संगम म्हणजे ही नदीच आहे, त्या नदीला आपलं ही सोडलं जातं दिवा पेटून.
आमचं बघा.
कारण पेट जळलं परत काय हे थांब, वरती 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 वरती. तर मित्रांनो आपण सोडलेलं आहे.
तर आम्हाला पाय पडू दे.
ए हा यो यो दिवाला पाणी घालते.
तर ते सोड ना, ते करता येते मला ते हात.
चटका देतोय बा.
हा, ते बघा त्यांचा.
यो माझा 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 दिवा आला पाय का नाही ढकला.
तर मित्रांनो
आमच्याकडे.
हे पाणी पाणी पुढे घेत पुढे घेत पाणी असं.
सोडलेला आहे, हा बघा शकता इथे. आणि याला असं धकला लागतंय.
बाईकडे गेला बा.
तर मित्रांनो बघू शकता इथे.
ते भेटलं सगळं द्रोणच पेटलं.
चल
चलो आपला जल गया देख. हिचा पण पेटला.
मित्रांनो आपण स- हे नदीला सोडलेलं आहे, ही परंपरा आहे. तर ते दत्ताची मूर्ती एकदम वरती ठेवलेली आहे, मस्त मंदिराच्या वरती, आणि तिथे पण शंकरांची मूर्ती आहे. आपण आता आतमध्ये जाऊया आणि बघूया तिथे काय आहे त्या, म्हणजे जाणून घ्या. मित्रांनो बघू शकता आपला देऊळ बंद हा पिक्चर होता ना, मराठी पिक्चर, त्या बाजूचा बघा हे मोठं मंदिर आहे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
तर मित्रांनो बघू शकता इथे हे बघा या मोठ्या वात्या लावतात इथे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
आपल्या इथे
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
अभिराम पाटील, अभिराम भुजंगराव पाटील. मी लातूर येथून पोथी पारायणासाठी सहा महिन्याला म्हणजे श्रावणामध्ये एकदा बसतो आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकदा पोथी करतो गुरुचरित्राची. तर दिगंबरा दिगंबरा हे नाव जे आहे काय ते हे प्रख्यात नाव गाणगापुरामध्ये गाजलेले आहे.
हे ना, हां
कारण ह्याचं कारण आहे की बाबा दत्तात्रयाने येथे प्रा प्रस्थान केले आणि द इथं आल्यानंतर त्यांनी ह्या वटवृक्षाखाली हे वटवृक्षाखाली त्यांचे पोथी पारायण व मंत्र जप व अनुष्ठान हे सर्व काही त्यांनी तेथे प्रस्थान करून केलेले आहे.
अच्छा अच्छा हम्म. ते त्या प्रथम करून केलेलं आहे.
हां, आणि आपले गाणगापुरामध्ये त्यांची पादुका आहे. हे स्थान एवढे पवित्र मानले जाते की या स्थानामध्ये येणारा माणूस हा कुठल्याही प्रकारचा मंत्र, गुरुचरित्र हा कोणताही असू जा, नवनाथच्या ना पारायण असो, गुरुचरित्र असो, स्वामीचरित्र असो, हे चरित्र हे एकदम भव्य आणि चांगले मानले जाते इथे येऊन वाचणाऱ्यांचे.
हम्म. हो
आणि त्यांचे येणारा काळ हा एकदम सुख, समाधान आणि ऐश्वर्यामध्ये यावा ही गुरुचरणी प्रार्थना करून त्यांना संकल्प सोडून हा येणारा जो भक्त आहे तो इथं गुरुचरित्राची पोथी वाचतो.
ओके, धन्यवाद.
तुकाराम शिंदे,
नंबर सांगा एक मिनिट. एक चला तुम्हाला तर प्रथम सांगा तुमचं नाव.
सिद्धाराम तुकाराम शिंदे.
तर हे भस्माचं काय वैशिष्ट्य आहे?
हे भस्माचा विषय असा आहे की इथं भूत करणी बाणामध्ये जे काही प्रॉब्लेम असेल, ज्यांना बी काय असेल ते सगळं प्रॉब्लेम सॉल्व होतो. ज्याचं म भस्माचं महत्त्व असं आहे की काही प्रॉब्लेम असो, शरीराला काही प्रॉब्लेम असेल, कुठे काही शरीरामध्ये कुठं प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला काही जर अर्जंट कुठं भूत करणी बाणवा ते काही तुम्हाला त्रास होत असेल, असं तुम्हाला कुठं त्रास होत असेल ते भस्म पाण्यामध्ये कालवून लावायचं.
आणि हां आणि मी घालतो जे भस्म जो आहे हा प्रकार काय, म्हणजे भस्म कशापासून तयार झाला म्हणजे
हां, हे राजा राजा प पर परशु पर परशुराम राजा परशुराम राजूने आहे ना यज्ञभूमी केली डोंगराची, त्यांच्या हातनं हे ओपनिंग झालेलं,
परशु? हां बरं, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. थोडक्यात चला. आणि बघू शकता इथे हे हे जे आता हे भस्म आहे.
राजा परशुराम.
आता हे भस्म हे अंगात लावल्यावरती कारण का आपले काय आपली काय आपल्या अंगावरती असलं म्हणजे काय संकट येतं तर ते भस्म लावायचं पाण्यामध्ये तर ते दूर होतं, असं देवांच्या ह्याच्यावरती आहे. तर ठीक आहे, चालेल, चांगली गोष्ट आहे.
बघू शकता आपण या हॉटेलमध्ये आलो आहे चाय नाश्ता करायला. तर अ, बसले सगळेजण. ते महाराष्ट्र विनायक महाराष्ट्र हे हॉटेल आहे. आणि इथे बघा, सगळीकडे तुम्ही बघत आहात, सगळीकडे फोटो आहे सर्वांचा. हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावलेला आहे सगळीकडे. आणि इकडे सगळ्यांचा फोटो आहे सगळीकडे.
Thousand years later.
मित्रांनो, आपण दर्शन केलेलं आहे गाणगापूरमध्ये इथे येऊन. तर आपण गाणगापूरला आलो, इथे दर्शन घेतले.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा
बघू शकता इकडे.
दिगंबरा
तर मित्रांनो, बघू शकता इकडे देवाच्या कृपेने आपला येतात. या इकडे या. मित्रांनो, बघू शकता लाडू हा बनवलेला भरून दिलेला आहे. आणि दत्तगुरूच्या अवतारानं कोणी पण रूपाने येतात, तर बघू शकता इथे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ
हे खालचं पडलंय रे सगळं, म्हणजे ट्रॉली उलटी झाली.
आता काय करेल, त्याला पण मजा आहे. हा बाबा. हम्म, ठंडा लगना चाहिए.
बहुत ज्यादा ही ठंडा लगा.
जा पटकन जाऊन या जा. हा, यांना जाऊन येऊ दे ना तो.
अंगारा कसला अंगारा आहे बघा, अंगारा मागवलाय बाई, जेवायला नाही अंगारा मागवलाय. तर मित्रांनो आम्ही मागवलाय, तो बघूया काय आणले ते येईल.
आणि ते खाली काय टाकलंय?
तिकडे बघा त्यांनी मागवलंय. आत्ता दहा वाजता आम्ही पोचले जेवायला.
तवा आहे.
बघू शकता आपण भाजी टेस्ट करूया. ठीक आहे, चांगलं आहे. आपण मागवले वांग्याचं, मित्रांनो आपण मागवलं वांग्याचं भरीत आणि भाकऱ्या मागवल्यात ज्वारीच्या.
हा घे.
तर
वांग टेस्टला घे.
बघूया जरा वांग आपलं प्रायव्हेट आहे वांगं, वांगं पण खाऊन घ्यायचं आहे. गरम गरम घेतलं आहे, गरम गरम वांगं आहे.
शेंगदाण्याचा कुट केलाय.
तर मित्रांनो आता वांगं पहिले ट्राय करूया आम्ही, वांगं कशी ते टेस्ट आहे वांग्याची. बघू शकता इथे वांग आहे, छान आहे. वांग्याचं भरीत म्हणजे याच्यामध्ये शेंगदाणे पण आलेलं, पण मस्त आहे. चला आता आम्ही जेवण मागवलं आहे यांच्या हॉटेलमधनं. तर एवढं जेवण चांगलं होतं, जेवणामध्ये काही फरक नाही आहे, कारण जेवण अति उत्तम चांगलं जेवण झालं. धन्यवाद तुमचं, हॉटेलला पण आम्ही धन्यवाद देणार. चला नाही सगळ्यांना घेतो ना मी आता. मित्रांनो बघू शकता आपलं जेवण झालेलं आहे आणि वाजलेत बघा किती, साडेदहा झाले. तर आपण जेवण घेऊन आता आपल्याला मुंबईला निघायचं आहे. तर मुंबईला निघाल्यानंतर आपण आता व्हिडिओ मला एंड करायचे आहे. तर चला मी इथेच व्हिडिओ एंड करतो. चला, अपने को खाना लाया है, अच्छा खाना है, सर सर्विस भी अच्छा करता है भाई, उसका शुक्रिया अदा करता अपन. चलो भाई ओके. तर मित्रांनो आता मला व्हिडिओ एंड करायची आहे. अक्कलकोट गाणगापूर आपण सगळे देवस्थान केले, आता गाणगापूरची लास्ट केली व्हिडिओ, त्याची शूट करून आले. आता व्हिडिओ मला सगळी एंड करायची आहे. आणि अक्कल ज्याला कोणाला व्हिडिओ आवडले असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. इथेच थांबतो. शुभ रात्र.